हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हे बघा, आज आपण हा पदार्थ बनवणार आहोत. तर हे पहा, आपण मिरच्यांचं भाजी बनवणार आहोत किंवा याला चटणी पण म्हणू शकता. भाजीप्रमाणे करणार आहोत आपण. याला शेंगदाण्याचं कूट बीट घालून. त्यासाठी मी 25 ते 30 मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या तिखटवाल्या आहेत, त्या पोपटी असतात त्या घेतल्या तरी चालेल. तर ह्या बघा, मी स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत. तर हे पहा, एका पातेल्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये आपण आता थोडंसं मीठ घालणार आहोत. पाण्यामध्ये मीठ घातलं ना आपल्या मिरच्यांना छान अशी चव येणार आहे. तर हे पहा, पाण्याला उकळी यायला लागलेली आहे. त्यात आपण ह्या मिरच्या घालून घेऊ. 10 ते 15 मिनिटं याला आपण असंच शिजून देऊया. अजिबात मिरच्यांचे देठ वगैरे काढायचे नाही आहेत. का काढायचे नाही तर ते पुढं मी तुम्हाला सांगते त्या व्हिडिओमध्ये. तर हे पहा, 10 मिनिटं झालेले आहेत. आपल्या मिरच्या चांगल्या उकळून शिजून झालेल्या आहेत. हे पहा, कलर पण बदललेला आहे एकदम. आता मी एकटीसाठी करतीये ही चटणी, म्हणून मी थोड्याच मिरच्या घेतलेल्या आहेत. आता ह्या मिरच्या मी पाण्यातून काढून घेते. तर पहा, ह्या मिरच्या पाण्यातून काढून मी थंड करून घेतलेल्या आहेत. आणि लसूण आहे ना थोडासा असा फक्त ठेचून घेतलेला आहे, अजिबात त्याचे असे तुकडे केलेले नाही आहे. अख्खाच्या अख्खा लसूण असाच आहे, फक्त थोडा दाबून घेतलेला आहे. आता ह्या मिरच्या आहेत ना आपण बघा, आतमध्ये आहे ना काय होतं हे बघा, तुम्हाला दाखवते. आतमध्ये बिया जशाच्या तशा आहेत. जर आपण तुकडे करून टाकले असते ना तर हे सगळ्या बिया निघून गेल्या असत्या, त्या जाऊ द्यायच्या नाही आपल्याला. थोडी अशी तिखट चव पण लागली पाहिजे. त्या मिरच्यांचे आपण दोन दोन तुकडे असे करून घेणार आहोत. तुकडे करून घ्यायचे म्हणजे आतमध्ये मसाला जातो आपला छान असा. आता हे छोटे आहेत म्हणून दोन दोन तुकडे केले. जर मोठ्या लांब मिरच्या असेल तर 3 किंवा 2 अशा करून घ्यायच्या. पहा, ह्या सर्व मिरच्या मी अशा तुकडे करून घेतलेले आहेत. आता कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेव. तर पहा, आपलं तेल गरम झालेलं आहे. त्यात थोडीशी मोहरी घालू, जिरं घालायचे, आपला हा ठेचलेला लसूण घालायचा आहे. छान असा लसूणचा कलर बदलला पाहिजे, म्हणजे त्याचा चांगला अर्क उतरतो तेलामध्ये आणि छान आपली ही चटणी लागते.
हे पहा, आपला आता लसूणचा कलर बदललेला आहे. त्यात थोडासा हिंग घालू, थोडं चाट मसाला घालायचा आहे पाव चमचा, चवीनुसार मीठ घालू. आपण पहिलं ऑलरेडी मिरच्या शिजताना पण मीठ घातलं होतं, त्यामुळे चवीनुसार मीठ घालायचे. त्याच्यात थोडीशी हळद घालू, थोडंसं लाल तिखट, धना पावडर, आता मिरच्या घालून घेऊ. मस्त असं मिरच्या तेलामध्ये परतून घ्यायच्या. शेंगदाण्याचा कूट घालायचा मोठा मोठा असा. पहा किती छान आणि टेस्टी अशी आपली ही मिरची तयार होते. चांगलं शेंगदाणे घातल्यावर 2 मिनटं परतून घ्यायचे, म्हणजे शेंगदाणे छान असे खरपूस होतात. त्याच्यामध्ये आता थोडंसं आपण लिंबू पिळून घेऊया. आपली टेस्टी अशी मिरची तयार झालेली आहे. भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. आता मी गॅस बंद केलेला आहे. आपली ही मिरचीची रेसिपी तयार. जर तुम्हाला ही मिरचीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे तुम्हाला माझे रोजचे सबस्क्राईब केलं म्हणजे मग तुम्हाला रोजचे माझे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील.